मोठी बातमी आपण बघूयात. बुलढाण्यातील त्या 14 गावांना अखेर पाणी मिळणार आहे. मात्र या पाण्यासाठी एका पुरस्कार प्राप्त युवा शेतकऱ्याला आपल्या जीवाची किंमत चुकवावी लागली असल्याचं आपण बघितलेलं आहे. मात्र अखेर आता त्या गावाला पाणी मिळणार असल्याचं कळत आहे. kailas nagare या युवा शेतकऱ्याच्या आत्महत्येनंतर खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी देण्यासाठी तत्वतः मान्यता देण्यात आली आहे असं प्रतापराव जाधव यांनी सांगितलंय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आरमाळ या ठिकाणी या परिसरातल्या 14 गावाला खडकपूर्णा धरणाचं पाणी मिळावं, त्यांच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करत असलेला कैलासजी नागरे यांनी स्वतःची जीवनयात्रा संपवली. निश्चितपणानं शासनानं तत्वतः मान्यता या 14 गावच्या पाण्यासाठी दिलेली आहे.